नमस्कार मित्रांनो, मी सूरज, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीन सिक्स्टी. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे समुद्रासारखं, बाहेरून शांत पण आतून प्रचंड वादळ उठत असतात. आणि गेल्या काही दिवसात एक वादळ तर जोरात उठतंय. शिंदे गटाची नाराजी, भाजपची रणनीती, वीस ते पस्तीस आमदार फुटणार आणि शिंदे यांचा दिल्ली ॲक्सेस बंद होणार. मित्रांनो, हा सगळ्या मागचा खऱ्या अर्थाने गुपित राजकारणात आज आपण सगळा उलगडणार आहोत महाराष्ट्र तीनशे साठच्या खास विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये. न बदलत आहे की कधी कोण कुठे उभा आहे आणि कोण कोणाच्या बाजूला आहे हेच कळत नाही. भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांची अचानक नियुक्ती, नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये अजब वेळापत्रक, शिवसेना शिंदे गटात शांत नाराजी आणि अजित पवारांच्या गटातही अस्वस्थता. हे सगळं एकत्र पाहिलं तर एक मोठं चित्र दिसतं, भाजपचा महाराष्ट्रातील दीर्घकालीन गेम प्लॅन. शिंदे दिल्लीला गेले आणि त्यांनी नेमकं काय सांगितलं? साहब, भाजप आमचा पक्ष फोडतो, आमचे पदाधिकारी विकत घेतले जात आहेत, हे आम्ही सहन करणार नाही. पण इथे खरा ट्विस्ट आहे. अमित शहा म्हणाले, शिंदेजी आप क्रोनॉलॉजी समजिये, फोडाफोडी करूनच तुम्ही इथवर आला आहात. तुमचा पक्ष हा भाजपची शाखाच आहे. ही टोमणेबाजी नव्हती, ही होती एक राजकीय ताकद दाखवणारी चेतावणी. राजकारणात काही पोस्टिंग्स फक्त पोस्टिंग नसतात, त्या संकेत असतात. रवींद्र चव्हाण यांना अचानक प्रदेश अध्यक्ष का केलं? कारण बीजेपीला माहीत आहे, डोंबिवली, ठाणे, कल्याण हा शिंदे गटाचा किल्ला आहे आणि चव्हाण हे एकमेव नेता आहे जे श्रीकांत शिंदेना थोपवू शकतात. शिवाय वनमंत्री गणेश नाईक ठाणे, नवी मुंबई विभागात शिंदे यांना रोखण्यासाठीचा कार्यकर्ता आहे. हे दोघे म्हणजे बीजेपीचे दोन स्टॉपर प्लेयर्स. शिवसेना शिंदे गटमधील जमीन वास्तव सांगतं, कार्यकर्त्यांवर भाजपची गळ, नगरसेवकांवर स्थलांतर, फंड रोखणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उमेदवारीवर थेट प्रभाव. डोंबिवलीत शिंदे गटाचे लोक बीजेपीकडे झुकत आहे. हे योगायोग आहे? नाही, ही आहे स्लो पॉइझन स्ट्रॅटर्जी. मोठा धक्का न देता हळूहळू खोडावर घाव मारत राहणे. दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये एकच चर्चा, वीस ते पस्तीस शिंदे गटाचे आमदार भाजपमध्ये येणार. ही चर्चा काही उगीच नाही, कारण निवडणुका जवळ आल्या, बीजेपीला एक हाती सत्ता हवी. शिंदे गटाची गरज संपत चालली, वरून नाराजी वाढते आणि फडणवीसही गुपचूप समीकरणे बदलताय. बीजेपीला आता कॅप्टन नको, फक्त सपोर्टर हवाय. या निवडणुकांनी एक संदेश दिला, महाराष्ट्रात आता सर्व काही बीजेपी म्हणेल तसंच घडणार आहे. भाजपवर केंद्राचा पाठिंबा, कायद्याची भाषा आणि सबकुछ मॅनेज मॉडेल. मतदानाच्या आदल्या दिवशी तीन नगर परिषदेच्या निवडणुका स्थगित. हे इतिहासात कधी झालं होतं? कधीच नाही. ही फक्त निवडणूक नव्हे, ही शक्ती प्रदर्शनाची रिहर्सल होती. दोन्ही पक्ष भाजपवर अवलंबून आहेत, मात्र बीजेपीला दोन्हींची गरज कायमची नाही. भविष्य काळात अजित पवार गटाचा आवाज कमी होईल, शिंदे गटाची पकड सैल होईल, बीजेपी एक हाती नेतृत्वाकडे जाईल, विरोधी पक्ष उरणारच नाही. ही महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी फेरफार असेल.
जसा खेळ त्यांनी उद्धव ठाकरेवर केला, तसाच खेळ आज त्यांच्यावर खेळला जातोय का? उद्धव ठाकरेंना सोडून जाणारे आता शिंदेंना सोडून जातील की दोन हजार एकोणीस सारखा मोठा राजकीय भूकंप पुन्हा येणार? पुढील तीस दिवस महाराष्ट्राच्या भवितव्याचे निर्णायक आहे. मित्रांनो, तुमच्या मते या सगळ्यात घडामोडीमध्ये अंतिम परिणाम काय असू शकतो? शिंदे गटाची फूट, बीजेपीचे पूर्ण वर्चस्व की अजून एखादा मोठा राजकीय ट्विस्ट? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सूरज आणि तुम्ही पाहत होतात महाराष्ट्र तीनशे साठ. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व तत्पर विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.